मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. लोकसभेचे निकाल हाती आले. मराठवाड्यात सर्वाधिक प्रभावी निकाल आपल्याला बघायला मिळाले. त्यातल्या त्यात बीड आणि जालना या लोकसभा मतदारसंघात अतिशय आता मुंडे फॅमिली त्यांची ताकद काही प्रमाणात कमी पडते की काय, किंवा कशा पद्धतीनं ते लढा देणार आहेत, या सगळ्या गोष्टींचा धावता आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतो. तत्पूर्वी तुम्ही राजकीय समाचार या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, परळी हा मुंडे फॅमिलीचा गड आहे, जो की गेली कित्येक वर्ष पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जोपासलेला आहे, मोठा केलेला आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे ही लढत झाली आणि या लढतीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, धनंजय मुंडे विजयी झाले. आता धनंजय मुंडे जे परळीचे विद्यमान आमदार आहेत आणि राज्याचे कृषी मंत्री आहेत, मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. अजित पवार गटामध्ये त्यांचं मोठं वजन आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता धनंजय मुंडे यांना घेरण्यासाठी आता पवार काय डाव टाकतायत किंवा कशा पद्धतीचा डाव टाकतायत हे बघणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकांमध्ये पवारांनी अनपेक्षितपणे बजरंग सोनवणे यांना हेरलं, त्यांना उमेदवारी दिली आणि तर या विजयामध्ये बजरंग सोनवणे जे कधी काळचे धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू होते आणि ज्या वेळेस पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकमेकांच्या विरोधात उभे होते, त्याच बजरंग सोनवणे यांना धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत उतरवलेलं होतं, हे आपण पाहिलं होतं. त्यावेळेस त्यांचा पराभव देखील झाला होता. परंतु दोन हजार चोवीसमध्ये ज्या पद्धतीनं पक्षापक्षांमधील फुटी आपल्याला बघायला मिळाल्या आणि त्याचा परिणाम अनेक दिग्गज नेत्यांना पराभव पत्करावा लागला, त्यातल्या एका मतदारसंघाचा समावेश होतो तो म्हणजे बीड आणि पंकजा मुंडे. तर आता सुरुवात करूयात परळी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला शरद पवार काय काय खेळी करू शकतात किंवा कशा पद्धतीच्या खेळी शरद पवारांच्या असू शकतात याचा हा आढावा आपण घेतोय. तर मंडळी, परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात पवार कुणाला उतरवणार आहेत, कोण असणार आहेत पवारांचे उमेदवार? सुरुवात होते रत्नाकर गुट्टे यांच्यापासून. आता रत्नाकर गुट्टे आणि धनंजय मुंडे तसेच पंकजा मुंडे घनिष्ठ जवळचे संबंध आहेत, राजकीय संबंध आहेत आणि या राजकीय संबंधातून रत्नाकर गुट्टे हे गंगाखेडचे आमदार देखील झालेले आहेत. आता दोन हजार चोवीसमध्ये त्यांची या ठिकाणाहून उमेदवारी विजय हा काहीसा साशंक आहे असं देखील म्हटलं जात आहे. परंतु रत्नाकर गुट्टे त्यांची फॅमिली या परळीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. आता ज्या वेळेस धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या विरोधात होते त्यावेळेस रत्नाकर गुट्टे हे पंकजा मुंडे यांच्या सोबत होते. आता हे दोन्ही ब बहीण भाऊ सोबत आल्यामुळे निश्चितच रत्नाकर गुट्टे यांच्याकडे मोठा पेच प्रसंग आहे की त्यांनी कुणासाठी आपलं काम करायचं आहे. तर याच दरम्यान सुदामती गुट्टे, ज्या रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी आहेत, त्या काही दिवसांपूर्वी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं परळीचा बिहार होतोय वगैरे अशा गोष्टी त्यांनी जाहीर माध्यमातून व्यक्त केलेल्या होत्या आणि आपण या सगळ्या गोष्टींना तोडणार आहोत किंवा आपण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण उमेदवार म्हणून परळीमधनं लढण्याची तयारी यावेळेस सुदामती गुट्टे यांनी केलेली होती. आता सुदामती गुट्टे आणि रत्नाकर गुट्टे यांचे चिरंजीव आहेत सुनील गुट्टे. आता हे सुनील गुट्टे हे देखील या ठिकाणाहून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं जातं. आता सुनील गुट्टे हे रत्नाकर गुट्टे यांचे चिरंजीव आहेत, सुदामती गुट्टे यांचे चिरंजीव आहेत, ते देखील या ठिकाणाहून ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड हे देखील या ठिकाणाहून ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आता राजाभाऊ फड हे पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत, परंतु ते देखील पवारांच्या भेटी घेतात. सुदामती गुट्टे या देखील पवारांच्या भेटी घेतात. सुनील गुट्टे हे देखील पवारांच्या भेटी या दरम्यान घेतात. आता सुनील गुट्टे जे आहेत ते या सगळ्या राजकारणामध्ये एक मोठा चेंज आणू शकतात असं मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. सुधा सुनील गुट्टे जे आहेत ते सध्या शेतकऱ्यांना एकत्र करतात. ज्या कृषी मंत्र्याचा हा विधानसभा मतदारसंघ आहे त्या कृषी मंत्र्याच्या विरोधातच ते शेतकऱ्यांना एकत्र करतात, शेतकरी मेळावा घेतात. शेतकरी असूड मेळावा त्यांनी काही दिवसांपूर्वी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये घेतला. या दरम्यान त्यांनी राष्ट्रवादीच्या उपरण्यावरती फिरताना ते दिसले. आता नेमका हा फोटो याच दरम्यानचा आहे की या आधीचा आहे हे सांगणं कठीण आहे, परंतु राष्ट्रवादीकडनं ते लढण्यास इच्छुक आहेत असंच बोललं जात आहे. आणि त्यामुळे सुनील गुट्टे हे आता शरद पवारांशी जवळीक करतायत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढण्यासाठी ते दोन हात करतायत. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या सोबत लढण्यात आता गुट्टे फॅमिलीमधनं रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी सुदामती गुट्टे, मुलगा सुनील गुट्टे, जावाई राजाभाऊ फड असे तीन तीन उमेदवार हे इच्छुक आहेत. तर मंडळी, जो एक महत्त्वाचा उमेदवार या संपूर्ण परळी vidhansabha मतदारसंघामध्ये एक मोठी ताकद घेऊन होता, तो उमेदवार सध्या या खेळातून, या रिंगणातून बाहेर आहे. त्यामुळे या ठिकाणाहून उमेदवारी मिळवण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच सध्या सुरू आहे आणि या रस्सीखेचमध्ये पवार दाखवतात कुणाला आणि समोर करणार आहे कुणाला हे बघणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. याबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.